नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनल Kanchan home cooking मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीने काळ्या मसाल्याची हुसळची भाजी. तर त्यासाठी मी इथे हुसळ शिजवून घेतलेली आहे. शिजवताना मी त्यात हळद, मीठ, जिरे, तेल टाकून घेतले होते. आता मी इथे दोन अख्खे कांदे, खोबरं भाजून घेतलेले आहे. आलं, लसूण व कोथिंबीरही मी आता मिक्सरवर बारीक दळून घेणार आहे. अशा पद्धतीने काळ्या मसाल्याची हुसळची भाजी खायलाही अगदी छान अप्रतिम लागते. तर आता मी ही सर्व एकत्र दळून घेणार आहे मिक्सरवर. अशा पद्धतीने बारीक दळून घ्यायचे आहे आपल्याला. कढईमध्ये आपल्याला फोडणीसाठी तेल टाकायचे आहे. तेल तापल्यानंतर त्यात आपल्याला आता ही काळ्या मसाल्याची ग्रेव्ही टाकून परतून घ्यायची आहे व दोन एक किंवा दोनच मिनटं आपल्याला परतायची आहे, जास्त परतू द्यायची नाही आहे. आता आपण यामध्ये घरचा घरचा काळा मसाला, लाल तिखट व घरचा लाल मसालाही आपण टाकू शकतो. हळद मी टाकणार नाही, पहिले टाकलेली होती हळद. आता हा मसाला परत छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आता आपला मसाला छान फ्राय झालेला आहे, परतून झालेला आहे तेल सुटूपर्यंत. ही उसळ आता आपण याच्यात टाकून घेणार आहोत व वरतून तुम्हाला हवे तेवढे पाणी घालून तुम्ही भाजी उकळून घ्यायची आहे आपल्याला. खायलाही खूप छान अशी ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पावासोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. शिजवताना मी आधी मीठ घातले होते, त्यामुळे मी थोडे कमीच मीठ टाकणार आहे. वरून छान कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे व भाजी आपल्याला दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवर उकळून घ्यायची आहे. आधीच आपली हुसळ थोडी शिजलेली होती, त्यामुळे परत आपल्याला थोडेच वेळ शिजू द्यायची आहे. भाजीला तरी खूप छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजीही खायला रेडी झालेली आहे. तर बघा तुम्हीही अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. जर तुम्ही करत असाल तर मला सांगा कमेंटमध्ये. आपली भाजी मस्त तयार आहे. चला तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा कमेंटमध्ये आणि तुम्ही बनवून बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.